नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण जाणून घेणार आहोत महाडीबीटी आणि पोकरा या संदर्भात आलेली एक महत्त्वाची अपडेट. महाराष्ट्र शासनाने नुकताच सुरू केलेला पोकरा 2.0 प्रकल्प आता अधिकृतरित्या लागू झाला आहे. यामध्ये राज्यातील ७,२०१ गावे समाविष्ट करण्यात आली आहेत. या गावातील शेतकऱ्यांनी महाडीबीटी पोर्टलवर केलेले पूर्वसंमती न मिळालेले आणि प्रतीक्षा यादीतील सुमारे 2.5 लाख अर्ज आता थेट पोकराकडे स्थलांतरित करण्यात आले आहेत. म्हणजेच या अर्जदारांना त्याच घटकासाठी नवीन अर्ज करण्याची गरज नाही. तसेच पोकरा प्रकल्पांतर्गत समाविष्ट गावातील शेतकऱ्यांना आता महाडीबीटी आणि पोकरा या दोन्ही ठिकाणी एकाच वेळी अर्ज करता येणार नाहीत. जर तुमचं गाव पोकरा प्रकल्पात आलं असेल तर आपण त्या गावासाठी महाडीबीटीवरील अर्ज आता बंद झालेले आहेत. पोकरा येण्याअगोदर आपण महाडीबीटीवर केलेले सर्व अर्ज पोकराकडे स्थलांतरित करण्यात आले आहेत. ज्यांना महाडीबीटीवर आधीच पूर्वसंमती मिळाली आहे त्यांचे अर्ज स्थलांतरित झालेले नाहीत. त्यांची सर्व प्रक्रिया ही महाडीबीटी पोर्टलवरच पूर्ण होईल. पोकराकडे स्थलांतरित झालेला तुमचा अर्ज पाहण्यासाठी किंवा पोकरावरती नवीन अर्ज करण्यासाठी आपण dbtndksp.mahapokra.government.in या संकेतस्थळाला भेट देऊ शकता. ही लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही आपल्याला मिळून जाईल. तसेच पोकरामध्ये नवीन अर्ज कसा करावा यावर आपण याआधी एक सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे, तो आपण पाहू शकता.